नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला ई पीक पाहणी कशी करायची आणि ते व्हर्जन कोणच्या याची माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपल्याला गुगल प्ले प्ले स्टोअरमध्ये जाऊन वरती असं ई पीक पाहणी आपल्याला नाव टाकायचं आहे. नाव टाकल्याच्या नंतरच काही वेळातच आपल्यासमोर असं एक बॉक्स हे येईल, सिम्बॉल असलेली ई पीक पाहणी. आता मी मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेली आहे, तुम्हाला त्यावरती इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर तिथं तुम्हाला काही वेळातच ओपन असं नाव येईल. याला ओपन केल्याच्यानंतर तुम्ही ई पीक पाहणी ॲपवर जाऊ शकता. तुम्हाला इथं आपले मनपूर्वक स्वागत, महाराष्ट्र शासन महसूल विभाग असं येईल. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणं कर करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही पीक विम्यापासून वंचित नाही राहू म्हणून. तर ई पीक पाहणी ॲप ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक असा हाताचं चिन्ह दिसेल. याला दिसल्यानंतर याला डाव्या हाताकडे दोन वेळेस लोटायचं आहे. त्यानंतर लोटल्यानंतर तुम्हाला इथं महसूल विभाग त्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा महसूल विभाग कोणता आहे ते तुम्ही इथं तुमच्या याने निवडायचं आहे. इथं एक, एक नंबरला अमरावती आहे, दोन नंबरला छत्रपती संभाजीनगर आहे, तीन नंबरला कोकण, चार नंबरला नागपूर, पाच नंबरला नाशिक आणि सहा नंबरला पुणे आहे. तर तुमचा तिथं महसूल विभाग निवडल्यानंतर तुम्हाला ह्या हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. या हिरव्या बाणावरती क्लिक केल्यानंतर काही वेळातच आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला दोन बॉक्स दिसतात, एक शेतकरी पद्धत लॉग इन, शेतकरी म्हणून लॉग इन करा किंवा इतर म्हणून. आपल्याला शेतकरी म्हणून या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर काही वेळात आपल्यासमोर पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. शेतकरी म्हणून लॉग इन करायवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्याच्यानंतर इथं पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर इथं खातेदाराचे नाव निवडा. त्याच्या खाली चार अंकी सात अंकित नंबर आपल्याला हा इथं दिसेल. तुम्ही जर पहिलं गेल्या वर्षी ई पीक पाहणी केली असेल तर तुम्हाला इथं तुमचे खातेदार यामध्ये दाखवले जाईल आणि जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्ही त्याखाली क्लिक करू शकता. नवीन नोंदणी करण्यासाठी तुम्हाला इथं खाली विचारलेलं आहे नवीन खातेदार नोंदणी करा, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमचा विभाग निवडलेला आहे. आपण छत आम्ही जसा छत्रपती संभाजीनगर निवडला. त्यानंतर खाली तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्ह्याच्या खाली तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुक्याच्या खाली तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडून झाल्यानंतर तुम्हाला हिरव्या बाणावरती क्लिक करून समोर जायचं आहे. हिरव्या बाणावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला आपली असं एक बॉक्स ओपन होईल. इथं तुम्ही पहिले नाव खातेदार निवडा, यामधून मधले नाव किंवा आडनाव किंवा खाते क्रमांक किंवा गट क्रमांक टाकून या बॉक्समध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे आणि शोधावरती क्लिक करून इथं बाणावरती थो समोर जायचं आहे. तुम्ही नाव सिलेक्ट करून समोर या बाणावर आल्यानंतर तुमच्यासमोर एक असं येईल, त्यामध्ये तुमचे खातेदाराचे तुम्हाला नाव दिसतील. इथं खाली खाते क्रमांक दिसेल, तुमचा जो सातबाराचा खाते क्रमांक आहे तो तो योग्य असेल तर तुम्हाला या हिरव्या बाणावरती क्लिक करून समोर जायचं आहे.
त्यानंतर त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर दाखवेल. मोबाईल नंबर दाखवल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर बदलायचा आहे का असं ते विचारेल. नसेल बदलायचा तर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला आधी दाखवेल तुमची नोंदणी आधीच झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे जायचे आहेत का यावरती होय करायचं आहे. होयवरती क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे. परत आपल्यासमोर पुन्हा एकदा खातेदार नाव निवडा असा एक बॉक्स ओपन होईल. त्यानंतर आपला चार अंकी सात अंकित नंबर आपल्याला शोधायचा आहे. तुम्हाला तो माहीत नसेल तर सात अंकित नंबर विसरलात यावरती क्लिक करायचा आहे, तुम्हाला तो दिसेल. इथं तुमचं नाव सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. सात अंकात विसरलात तर काही वेळातच तुमच्यासमोर असं मोबाईल तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा सात अंकित नंबर दिसेल. इथं चार अंकी नंबर तुम्हाला तो बॉक्समध्ये टाकून हे करायचं आहे. याला ठीक करून घ्या. इथं तो नंबर टाकायचा आहे. नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला या हिरव्या बाणावरती क्लिक करून समोर जायचं आहे. काही वेळातच तुमच्यासमोर असा एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला सहा कॉलम दिसतील. यामध्ये एक नंबरचा कॉलम आहे कायम पड, पीक माहिती नोंदवा, बांधावर झाडाची नोंदवा, अपलोड, पीक माहिती मिळवा आणि गावची खातेदारांची पीक पाहणी पहा. तर यामध्ये सगळ्यात दोन नंबरचा आपल्याला ऑप्शन आहे पीक माहिती नोंदवा. तुम्हाला यावरती वरती क्लिक केल्याच्या नंतरच तुमचं नाव या बॉक्समध्ये तुम्हाला इथं दिसेल. नावाच्या खाली तुम्हाला खाते क्रमांक तुमचा निवडायचा आहे. इथं खाते क्रमांक निवडून घ्या. तुमचा खाते क्रमांक तिथे येईल. तुमच्या शेताचा गट नंबर निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हंगाम निवडायचा आहे. आता खरीप हंगाम चालू आहे तर खरीप हंगाम तिथं निवडायचा आहे. त्यानंतरच इथं पिकाचा वर्ग निवडायचा आहे. तुमचं पीक कोणचं आहे. पिकाचा वर्ग निवडण्यासाठी तुम्हाला इथं निर्बळ पीक यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर निर्बळ पिकाचा पर प्रकार यावरती क्लिक करायचा आहे. निर्बळ पिकाचा पिकाचा प्रकार यावरती क्लिक केल्याच्या नंतर त्यानंतर इथं पीक निर्बळ पिकाचा प्रकार आपल्याला पीक निवडायचा आहे. पीक निवडून झाल्याच्यानंतर खाली तुम्हाला पिकाची झाडाची नावे नोंदवा या असा एक बॉक्स दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये क्लिक केल्याच्यानंतर तुमचं पीक कोणचं आहे हे आपल्याला तिथं निवडून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या झा पिकाची माहिती निवडायची आहे. आता मी यामध्ये पीक निवडून आता आमचं जे हे आहे मोसंबी आहे यावरती मोसंबी निवडून घेत आहे. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं विचारलं जाईल क्षेत्र भरा. म्हणजे तुम्हाला जर तुमची सातबारा मोठी असेल आणि तुम्हाला थोड्या क्षेत्रासाठी तुमचा ई पीक पाहणी त्या पिकाची करायची आहे तर ते करा, नाहीतर इथं संपूर्ण पीक संपूर्ण क्षेत्र भरा यावरती क्लिक करू शकता. जर तुमचं संपूर्ण सातबारावरती त्या तेवढं पिकाचं तेच तुम्हाला ई पीक पाहणीवरती लावायचं आहे, त्यावरती क्लिक करा. इथं जल सा सिंचन साधण्याचा प्रकार निवडा. इथं भरपूर आहेत, बोर आहे, विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे, जलसेवी सिंचन आहे.
त्यानंतर आपल्याला जर तुमचं सिंचन पद्धती निवडायचं आहे, तुष तुषार सिंचन, ठिबक सिंचन आणि त्यानंतर खाली तुम्हाला लागवडीचा दिनांक निवडायचा आहे. लागवडीचा दिनांक निवडून झाल्यानंतर पुढे जा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतरच काही वेळात आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही तुमचा जो गट नंबर सिलेक्ट केला आहे तो तुम्हाला या पिवळ्या बॉक्समध्ये दिसेल. तर तुम्हाला आता इथं तुम्हाला तो बाण दिसतोय, तो बाणापासून तुम्ही म्हणजे तुमच्या गटापासून तुम्ही अंतरावर आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या गटात जायचं आहे. तर तुमचा फोटो काढण्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलचा लोकेशन चालू असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या शेतामध्ये गेलात याचं तुम्हाला दिसेल. तर तुम्हाला इथं खाली अंतर पण आपल्याला दाखवत आहे, तुम्ही निवडलेल्या गटापासून अंतरावर दोन पॉईंट सत्याऐंशी मीटर दूर म्हणजे लांब आहात. तर तुम्हाला हे मॅ अंतर झिरो झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला अद्ययावत करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा यावरती क्लिक केल्याच्या नंतरच काही वेळा तुमच्यासमोर पुन्हा एक इथं आपल्याला असे दोन ऑप्शन येतील. छाया क्रमांक एक यामध्ये तुम्हाला फोटो घ्यायचा एक नंबरचा, म्हणजे तुम्ही समोरच्या बाजूचा फोटो घेऊ शकता. इथं तुम्हाला असं दाखवेल गटापासूनचे अंतर झिरो मीटर आहे, आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाजवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा. याला ठीक करायचं आहे आणि याला एक नंबरचा फोटो काढून यावरती तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा फोटो तुमच्या अपोजिट साईडला म्हणजे पाठीमागच्या साईडला घ्यायचा आहे. त्याच्यावरती क्लिक करून याला परत ठीक करायचं आहे, त्याचा फोटो घ्यायचा आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला इथं हिरवा बाणाचं चिन्ह दिसतं, राईटचं चिन्ह, यावरती क्लिक केल्यानंतर तुमची ई पिक पाहणी ही सक्सेसफुल होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुमच्या पिकाची ई पिक पाहणी घरी बसल्या करू शकता. म्हणजे तुम्हाला आता शेतात जाणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची ई पिक पाहणी योग्य होईल. ज्यावेळेस तुम्हाला तिथं तुमचं पिका शेतीचं अंतर झिरो मीटर असं दाखवेल, तुम्ही फोटो काढून अपलोड करू शकता. तुमचं पीक पी पाहणी शंभर टक्के यशस्वी होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपली ई पीक पाहणी झाल्यावर काही दिवसातच म्हणजे आपल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्या सातबारावर आपला जो आपण पेरा ई पीक पाहणीच्या माध्यमातून लावला आहे तो येऊन जातो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की माहिती सांगा. व्हिडिओ जर नाही समजला तर त्याला रिपीट रिपीट करून पुन्हा एकदा बघा आणि इथपर्यंत आला जा तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्या.